TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात गेली 8 दिवस भंडाऱ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने चालू असून दररोज प्रवचन आणि कीर्तन सेवा चालू होती. तसेच श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखीची देखील मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. तसेच या भंडाऱ्याच्या निमित्ताने महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत शस्त्रक्रिया तसेच सर्व प्रकारच्या मोफत तपासण्या ठेवण्यात आल्या होत्या. यात उरुळी देवाची आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेत उदंड प्रतिसाद दिला. यावेळी या शिबिरास उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, जय हनुमान मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष राकेश तांगडे, सामाजिक कार्यकर्ते सचिन सोनमळे, दादा उंताळ, तसेच युवा नेते सोमनाथ करे, दत्ता कोळेकर, नाथाभाऊ वाल्हेकर, अण्णा कोळेकर, जालिंदर मिसाळ, रामभाऊ भाडळे पाटील उपस्थित होते. तसेच संध्याकाळी भंडाऱ्याच्या सांगता निमित्ताने देवाची भाकणूक देखील सांगण्यात आली. यावेळी देखील प्रचंड नागरिक आणि भक्तगण उपस्थित होते. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा देखील परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.